आषाढ अमावस्येच्या दिवशी करा हे चमत्कारिक उपाय. अमावस्येच्या दिवशी खीर बनवा आणि ती दोन वाट्या किंवा प्लेटमध्ये वाढा. नंतर एका ठिकाणी शिवलिंगाला खीर अर्पण करा. नंतर दुसरी खीर पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि हात जोडून पिंपळाचे दर्शन घ्या आणि घरी या. यामुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार आषाढ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात, जेणेकरून ते त्यांच्या वंशावळीने समाधानी राहतील. ते त्यांच्या वंशजांकडून अशी अपेक्षा करतात की ते आषाढ अमावस्येच्या दिवशी त्यांच्यासाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दान इत्यादी करतील. या कामांवर पूर्वज खुश आहेत. जे ही कामे करत नाही त्यांचे पूर्वज रागवतात. यामुळे त्यांना पितृदोषाचा त्रास होतो. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर ते पितृलोकात परत येऊ लागतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. पृथ्वीवरून परतताना त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून दिवे लावले जातात. संध्याकाळी सूर्य मावळल्यावर आणि अंधार पडू लागल्यावर पूर्वजांसाठी दिवा लावावा. पितृलोकात परतताना पूर्वजांच्या मार्गात अंधार नसावा असे मानले जाते, म्हणून अमावस्येच्या संध्याकाळी त्यांच्यासाठी दिवे लावले पाहिजेत. तर नंबर चार, आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी मातीचा किंवा पितळाचा दिवा लावा. दिवा पूर्णपणे स्वच्छ करा. त्यात कापसाची वात वापरा. दिव्यात मोहरी किंवा तिळाचे तेल घाला. मग त्यात एक दिवा लावा. पूर्वजांचे स्मरण केल्यानंतर घराबाहेर दक्षिण दिशेला दिवा लावा. याशिवाय तुम्ही तुळशीजवळ एक दिवा लावा आणि स्वयंपाकघरात एक दिवा अग्निकोनात म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. पूजागृहाच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. तर नंबर सहा, आषाढ अमावस्येला देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुमच्यासोबत पाण्याचा एक भांडे ठेवा. संध्याकाळी घराचा दरवाजा उघडा ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि देवी लक्ष्मीचे दर्शन होते. नंबर सात, अमावस्येच्या दिवशी एक सुका नारळ घ्या. त्यात एक छिद्र करा आणि त्यात चूर्ण साखर म्हणजे बारीक साखर भरा. मग ते एखाद्या निर्जन ठिकाणी जिथे मुंग्या असतील अशा झाडाखाली पुरून टाका. लक्षात ठेवा की नारळाचा उघडा भाग जमिनीवर वर वरच्यावर राहिला पाहिजे. यानंतर घरी येताना मागे वळून पाहू नका. हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाने संकटे दूर होतात आणि सुख, समृद्धी, आनंद आणि कीर्ती प्राप्त होते. नंबर आठ, अमावस्येच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. वातीत कापसाऐवजी लाल रंगाचा धागा वापरा. त्या दिव्यात थोडेसे केशर जरूर घाला. यामुळे माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. नंबर नऊ, अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. हे केवळ शत्रूंना शांत करत नाही तर अनपेक्षित आपत्तीपासून देखील संरक्षण करते. नंबर दहा, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या दारावर काळ्या घोड्याची नाळ लावा. त्याचे तोंड वरच्या दिशेने उघडे ठेवण्याची खात्री करा. पण जर तुम्हाला ते तुमच्या दुकानाच्या ठिकाणी किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वारावर ठेवायचे असेल तर त्याचे उघडे तोंड खाली ठेवा. यामुळे घराचे वाईट नजरेपासून रक्षण होते आणि घरात कायमचे सुख आणि समृद्धी राहते. नंबर अकरा, तर अमावस्येच्या दिवशी कोणतेही नवीन काम, प्रवास, खरेदी, विक्री आणि सर्व शुभ कार्य निषिद्ध आहेत. म्हणून या दिवशी हे उपक्रम करू नयेत. नंबर बारा, अमावस्येच्या दिवशी क्रोध, हिंसाचार, अनैतिक कृत्ये, मांसाहार, मद्यपान, स्त्रीशी शारीरिक संबंध, लैंगिक लैंगिक संबंध इत्यादी गोष्टी निषिद्ध आहेत. जीवनात कायमस्वरूपी यश मिळवण्यासाठी या दिवशी ह्या सर्व कामांपासून दूर राहावे. नंबर तेरा, अमावस्येच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी शमीच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे शनीचे अशुभ प्रभाव दूर होतात. नंबर चौदा, पिंपळाचे झाड हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते. या दिवशी रात्री पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पैशाच्या समस्या दूर होतात. तर अमावस्येच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. ह्यासोबतच झाडाच्या मुळाशी कच्चे दूध आणि पाणी अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. यानंतर पिंपळाच्या झाडाभोवती सात वेळा प्रदक्षिणा घाला आणि लाल धागा गुंडाळा. नंबर पंधरा, कुबेराला धनाची देवता मानले जाते. या कारणास्तव अमावस्येच्या रात्री कुबेर यंत्र उत्तर दिशेला ठेवा आणि यंत्रावर केशर लावा. यासोबतच ओम यक्षराजाय कुबेराय वैश्रावणाय धनधान्याधिपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. पिवळे कपडे दान करा. नंबर सोळा, आषाढ अमावस्येच्या दिवशी हनुमान मंदिरात जा आणि त्यांच्या मूर्तीसमोर दिवा लावा. यासोबतच अकरा वेळा हनुमान चालिसा पाठ करा. हनुमानजींना चमेलीचे तेल आणि सिंदूर अर्पण करा. नंबर सतरा, आई लक्ष्मी ही धनाची देवी आहे. आषाढ अमावस्येला देवीची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. तर आषाढ अमावस्येच्या रात्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. त्यांना लाल फुले, कमळ आणि खीर अर्पण करावी. यानंतर गरजू व्यक्तीला तांदूळ, डाळ किंवा पांढरी मिठाई दान करा. या पूजेमुळे पैशाची कमतरता दूर होते आणि व्यवसायात किंवा नोकरीत वाढ होते. दान केल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते. तर नंबर अठरा, आषाढ अमावस्या हा पूर्वजांना प्रसन्न करण्याचा एक खास दिवस आहे. पूर्वजांच्या कृपेने आर्थिक अडथळे दूर होतात आणि पैशाचा प्रभाव वाढतो. स्नान केल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी, काळे तीळ आणि बार्ली मिसळा. ओम पितृभ्ये नमः म्हणत पूर्वजांची नावे घ्या आणि पाणी अर्पण करा. शक्य असल्यास ब्राह्मणाला जेवू घाला. तर हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.